नमस्कार. कोल्हापुरात सध्या एका हत्तीणीवरून काय म्हणतात त्याला, मोठं वादळ उठलंय. नांदणी नावाच्या गावात 1200 वर्ष जुना जैन मठ आहे आणि तिथली महादेवी नावाची हत्तीण आहे. तिला थेट गुजरातला अंबानींच्या खाजगी अभयारण्यात पाठवण्यावरून आता प्रकरण थेट
हो, अगदी. आणि हे प्रकरण खरंच साधंसुधं नाहीये. म्हणजे बघा ना, एका बाजूला शतकांची परंपरा आहे, लोकांच्या भावना गुंतल्या आहेत, तर दुसरीकडे प्राणी कल्याणाचे दावे आहेत आणि देशातला एक मोठा उद्योगसमूह पण आहे यात. या सगळ्याची अशी काही गुंतागुंतीची वीण तयार झाली आहे की यात अनेक प्रश्न अजून अनुत्तरित आहेत.
1200 वर्ष जुना मठ आणि तिथे अनेक दशकं हत्ती पाळला जातोय, हे ऐकूनच आश्चर्य वाटतं. पंचकल्याण पूजेसारख्या विधींमध्ये तर हत्तीला विशेष मान असतो म्हणतात.
अगदी बरोबर. म्हणजे हा प्राणी तिथल्या श्रद्धेचा आणि संस्कृतीचा एक अविभाज्य भाग झाला आहे. आणि महादेवी हत्तीण स्वतः गेली 36 वर्ष तिथे आहे. विचार करा.
36 वर्ष.
हो. ती अवघ्या 4 वर्षांची होती तेव्हा, म्हणजे 1992 साली मठात आली. आता तिचं वय जवळपास 40 आहे. त्यामुळे मठ आणि आसपासच्या म्हणजे जवळजवळ 748 गावांतील लोकांसाठी ती कुटुंबासारखीच आहे. आणि विशेष म्हणजे इतकी वर्ष तिच्याबद्दल कधी कोणती तक्रार आली नव्हती.
मग अचानक हे हस्तांतरणाचं प्रकरण कसं काय सुरू झालं? म्हणजे यात अंबानींच्या वनताराचा संबंध कसा आला?
बरोबर. इथेच तर खरी गुंतगुंत आहे. जामनगर गुजरातमध्ये रिलायन्सनी वनतारा नावाचं एक मोठं खाजगी अभयारण्य सुरू केलंय. हत्ती पुनर्वसन केंद्र पण आहे तिथे. त्यांना एका प्रशिक्षित हत्तीची गरज होती. असं कळतंय की केरळमधून हत्ती मिळवण्याचे त्यांचे प्रयत्न काही यशस्वी झाले नाहीत.
अच्छा.
त्यानंतर त्यांची टीम नांदणी मठात पोचली.
ओके, म्हणजे त्यांची नजर महादेवीवर होती.
हो, माहितीनुसार तर तसंच दिसतंय. त्यांनी महादेवीसाठी मठाला देणगी देण्याची तयारी पण दाखवली होती म्हणे, पण मठाने स्पष्ट नकार दिला. यात कुणीतरी मध्यस्थ असल्याचीही चर्चा आहे बरं का. आणि या भेटीनंतर अगदी काहीच काळात प्राण्यांच्या हक्कांसाठी काम करणारी पेटा म्हणजे पीटा संस्था, त्यांनी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली.
काय म्हणून?
की महादेवीची तब्येत ठीक नाहीये आणि तिची काळजी नीट घेतली जात नाहीये.
अरे बापरे, हे थोडा अनपेक्षित आहे नाही का? म्हणजे इतकी वर्ष काही नाही आणि अचानक तक्रार. नेमकी वनताराच्या टीमच्या भेटीनंतर या टायमिंगबद्दल प्रश्न निर्माण झाले नाहीत का?
नक्की झालेत. याचिका दाखल झाल्यावर कोर्टाने एक समिती नेमली. त्या समितीच्या अहवालानुसार हत्तीनीची स्थिती खरंच चांगली नव्हती. म्हणजे नखं वाढलेली, पायांना सूज, साखळदंडामुळे पोटाला व्रण वगैरे असल्याचं त्यांनी नमूद केलं.
पण मठाने हे मानलं नाही, बरोबर?
अजिबात नाही. मठाने हा अहवाल पूर्णपणे नाकारला. उलट त्यांनी स्वतःची समांतर तपासणी केली. त्यात वनविभाग आणि पशुवैद्यकीय विभागाचे अधिकारी पण होते.
आणि या तपासणीत महादेवी पूर्णपणे निरोगी असल्याचा अहवाल आला.
अच्छा, म्हणजे दोन वेगवेगळे रिपोर्ट्स. मग तर अजूनच किचकट झालं असणार.
हो ना, आणि त्यात अजून एक ट्विस्ट आला. नंतर वनविभागाने म्हणे मठाच्या तपासणीतल्या आपल्या भूमिकेबद्दल घुमजाव केला.
काय सांगताय?
हो, त्यामुळे या सगळ्या परस्पर विरोधी माहितीच्या आधारावर उच्च न्यायालयाने शेवटी महादेवीला 2 आठवड्यांच्या आत वनतारा केंद्रात पाठवण्याचे आदेश दिले.
यावर तर कोल्हापुरात आणि जैन समाजात मोठे पडसाद उमटले असणार.
प्रचंड. मठ आणि स्थानिक लोकांनी एकत्र येऊन कृती समिती स्थापन केली आणि ते थेट सर्वोच्च न्यायालयात गेले आहेत आता. कोल्हापुरात यासाठी मोठी आंदोलनं पण झाली. माजी खासदार राजू शेट्टी यांनी तर खूपच गंभीर आरोप केला यावर.
काय आरोप आहे त्यांचा?
शेट्टींचं म्हणणं आहे की हा सगळा प्रकार म्हणजे पैसा आणि सत्तेच्या जोरावर रचलेला कट आहे. न्यायव्यवस्था, प्राणीमित्र संघटना आणि प्रशासनाला हाताशी धरून अंबानी समूहाला हा प्रशिक्षित हत्ती मिळवून द्यायचा प्रयत्न आहे आणि यात शेकडो वर्षांची संस्कृती आणि परंपरा पायदळी तुडवली जात आहे, असं त्यांचं म्हणणं आहे.
बाप रे, हा तो खूपच गंभीर आरोप आहे. हा मुद्दा फक्त एका हत्तीपुरता नाही, तर मोठ्या कंपन्यांच्या प्रभावाचा पण आहे असं वाटतंय.
अगदी. आणि मठाचा सवाल पण अगदी साधा आणि महत्वाचा आहे.
काय विचारतायत ते?
त्यांचं म्हणणं आहे की ठीक आहे, समजा हत्तीनीची तब्येत खरोखरच खराब आहे, तर तिला देशात इतर अनेक सरकारी पुनर्वसन केंद्र आहेत, तिथे का पाठवत नाही? फक्त अंबानींच्या खाजगी वनतारामध्येच नेण्याचा एवढा आग्रह का धरला जात आहे? हा प्रश्न खरंच विचार करायला लावणार आहे.
प्रकल्पाची गरज. सगळंच खूप गुंतलेलं आहे.
अगदी. आणि यातून काही कळीचे प्रश्न उभे राहतात ज्यांची उत्तरं मिळायलाच हवीत. म्हणजे महादेवीची खरी आरोग्यस्थिती नक्की काय आहे? हे दोन टोकाचे अहवाल कसे काय आले? या प्रकरणात बाहेरचा प्रभाव आणि हितसंबंधांची भूमिका कितपत आहे? आणि तिला वनतारामध्येच पाठवण्यामागे नेमका काय हेतू असू शकतो?
बरोबर. आणि या निमित्ताने एक मोठा प्रश्न आपल्या सगळ्यांसमोर उभा राहतोय खरं तर. जेव्हा प्राण्यांशी जोडलेल्या आपल्या जुन्या परंपरा आणि आधुनिक काळातले प्राणी कल्याणाचे नियम एकमेकांसमोर येतात आणि त्यात जर मोठे खाजगी हितसंबंध मिसळले, तर समाजाने यातून मार्ग कसा काढायचा? म्हणजे प्राणी, स्थानिक समुदाय आणि परंपरा या सगळ्यांना न्याय कसा मिळेल? आणि विशेषतः जेव्हा प्राण्यांच्या आरोग्याबद्दलचे असे परस्परविरोधी अहवाल समोर येतात, तेव्हा सत्य कसं पडताळायचं? हा खरंच विचार करण्यासारखा मुद्दा आहे.